बीडीओ साहेब नमस्ते. अहो, तुमची काय जबाबदारी आहे का नाही? काय तालुक्यावर एवढं मोठं संकट आलंय वादळाचं, तुमचा बराचसा स्टाफ नाही आता पाटकळमध्ये, तुमचे ग्रामसेवक नाही तिथं.
अं,
तुमची काय जबाबदारी आहे का नाही बीडीओ साहेब?
अं, आहे ना साहेब, आहे ना. मी आता इकडे ट्रेनिंगला होतो, इलेक्शनच्या आधी. अं, ग्रामसेवकांना सर सांगतो पंचनामा करायला का?
अहो, पंचनामा करायला मा- तुमचा ग्रामसेवकच नाही पाटकळला इथं.
अं, तर मी लगेच पाठवतो त्यांना.
मग असल्या संकटा वेळेला तुम्ही ब- मा- ही कर, तुम्ही ट्रेनिंगच करत बसा मग.
अं, नाही नाही साहेब, ते आपल्या काउंटिंगचं ट्रेनिंग आहे, त्यासाठी आलो मी तिकडे.
अहो साहेब, सगळं मान्य आहे. आता प्रांत साहेब सुद्धा काउंटिंगच्या ट्रेनिंगला आहेत, कंटिन्यू फोन चालू आहे आमचा. तुम्हाला ट्रे तुम्हाला ट्रेनिंग महत्वाचं आहे का इकडं लोकांचा हाल म- हे आहेत बा, हे करायचे तुम्हाला?
अं, हो आहे साहेब. अं, नाही साहेब, पाठवतो लगेच ग्रामसेवकांना.
हा,
ग्रामसेवकांना लगेच पाठवतो.
ग्रामसेवकाला आजच्या आज सस्पेंड करा ते या मोर मोरे म्हणून कोणतर आहे.
बरं बरं बरं, चालेल.
आज लगेच आता सस्पेन्शन करून टाका या आज अं, कामात हलगर्जीपणा केला म्हणून.
चालेल साहेब, चालेल.
त्याची ऑर्डर लगेच टाका मला इकडं. तुम्ही जरी ट्रेनिंगला असेल तरी तिथल्या ऑर्डर तुमच्या ऑफिसनं सांगा करायला, करायला सांगा आणि त्याची कॉपी मला पण द्या एक.
ऑफिस करायला सांगतो. हो हो हो, पाठवतो.
हा, आणि तुम्ही जरा जबाबदारीने बघा, एवढं मोठं वादळाचं संकट आहे तालुक्यावर.
हो साहेब, ते सगळ्यांचे पंचनामे पंचनामे मागवले.
तुमचा स्टाफ गेलाय का बघा प्रत्येक गावातनी.
हो साहेब, सूचना दिल्या सगळ्यांना. आता ते पाटकळीचे काय गेले नाहीत बघून घेतो.
तहसीलदारांशी संपर्क राहा की त्या- किती गावात नाही काय काय बघा, अजून कुठं अडचणी लोकांच्या आहेत का बघा, ते लगेच प- पंचनामे करा लोकांचे. बागांचं नुकसान आहे, घरांचं नुकसान आहे, इथं रस्त्यावर पोल पडलेले आहेत, ते काढायचं कोणी हो?
साहेब, सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत, बघून घेतो जिथं कुठं राहिलेले आहेत ना ते सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
हा,
आता राहिलेले आता समजा पाटकळ असेल किंवा कुठं जिथे अजून ग्राम.
तुम्ही इमिजिएट आता आढावा घ्या सगळ्यांचा आणि या ग्रामसेवकाला सस्पेंड करा पहिल्यांदा.
हो, लगेच लगेच पाठवतो, नोटीस पाठवतो साहेब.
नोटीस नाही, सस्पेन्शनच करा त्यांचं. काय होतं ते बघू परत.
चालेल चालेल.
ठीक आहे, हो.